श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न आहे म्हणून हा संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदाला वाढवणारा हा दैवी ऊर्जा असलेला संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात खूप काही शुभ परिवर्तन घडून येणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? विनाकारण काही घडत नाही. प्रत्येक गोष्टी घडण्यामागे एक विशेष कारण आहे, कारण देव तुमच्यासोबत अन्याय होऊ देत नाही. जर मागील काळात काही ठिकाणी तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्यावर अन्याय करण्यात आला आहे, अन्याय झाला आहे आणि तो तुम्हाला सहन करावा लागला आहे, तर देव आता तुमच्यासाठी न्याय करणार आहेत. त्यासाठी तुम्ही आता तयार केल्या जात आहात. हा संपूर्ण संदेश तुमच्या मनातील खूप काही प्रश्नांना उत्तरे देणारा ठरणार आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. दैवी ऊर्जा तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या समस्येचा अंत होणार आहे. अगदी पुढील काही क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकतात. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आनंद देणारा असेल. तुम्ही ज्या क्षणाला याला उघडून ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी देवाचे काहीतरी आशीर्वाद येतील आणि तुम्ही चमत्कार पाहाल, तो अनुभवाल. जर तुम्ही ते अनुभवण्यासाठी सज्ज असाल तर आत्ताच होय म्हणा. देवाचे आशीर्वाद तेव्हाच येऊ लागतात जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा करू लागता. देव अधिक आनंदाने, प्रेमाने तुम्हाला भरतो आणि तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करतो. तुम्ही जेव्हा देवाची साथ मागता, देवाला तुमचे हवे असलेले कार्य पूर्ण करण्यास मदत मागता, तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्कार पाठवतो. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही दैवी ऊर्जेने, दैवी शक्तीने परिपूर्ण केल्या जात आहात. दैवी ऊर्जा सतत तुम्हाला मदतीचा हात देत आहे. देवाची मदत तुम्हाला त्या क्षणाला प्राप्त व्हावी ज्या ठिकाणी तुम्हाला कठीण जात आहे, कठीण वाटत आहे, तर आत्ताच होय म्हणून मदत स्वीकारण्यास मी तयार आहे असे टाईप करा.
देव तुम्हाला उंचावण्यासाठी, तुमचे जीवन अधिक आनंदी करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन, तुम्हाला वरदान आणि तुम्हाला चमत्कार देत आहेत. ते स्वीकार करण्यास अगर तुम्ही तयार असाल तर ते चमत्कार तुमच्या मार्गात येऊ लागतील. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र हा स्वामी संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर देव तुमचे भविष्य उज्ज्वल करतो. तुमच्या भविष्यात त्या सर्व काही सुखद घटनांनी तुम्हाला आनंदित करतो आणि तुमची ऊर्जा वाढवतो. जर तुम्ही ऊर्जावान राहू इच्छिता, प्रसन्न राहू इच्छिता तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला कठीण वाटते तेव्हा देव तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणतो आणि तुम्हाला त्या कठीणापासून, त्या त्रासापासून वेगळा करण्यास सामर्थ्यशाली बनवतो. जर तुम्ही सामर्थ्यशाली बनू इच्छिता तर होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे, मी सामर्थ्यशाली बनू इच्छितो असे टाईप करा. देव वेगवेगळ्या तऱ्हेने तुमच्यापर्यंत आनंद पाठवत आहे, तो आनंद स्वीकार करा. कधीकधी कुटुंबातील आनंद, कधी कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा राग किंवा एखाद्या व्यक्तीने बोललेले काहीतरी महत्त्वाचे बोल हे तुमच्यासाठी असतात आणि ते पूर्ण मनाने स्वीकार केल्यास त्यातीलही आनंद तुम्हाला प्राप्त होतो. कारण तुमचे नाते हे तुम्हाला उंचावण्यासाठी, तुम्हाला स्थिरता देण्यासाठी, तुम्हाला आनंदित करण्यासाठी, तुम्हाला प्रेरणादायी आशीर्वादाने भरण्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात आणि तुम्ही तुमचे जीवन आनंदी करावे, आनंदी राहावे यासाठी तुमचे नाते प्रेमाने भरलेले असते आणि ते तुमच्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करते. बाळा, आजचा हा दिव्य पवित्र संदेश जो स्वामी आई तुझ्यापर्यंत देत आहे त्याला संपूर्ण ऐकून घे. तुझे इच्छित तुझ्या मार्गात आहे. पुढे पाऊल टाक. विश्वासाने जो कोणी पाऊल टाकेल त्याला कधीही हार मानावी लागणार नाही. उच्च दर्जाचे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुम्ही ते कार्य निवडाल जे तुम्हाला हवे आहे, त्यात तुम्ही अधिक प्रगती कराल, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या गोष्टींचा शोध घेत आहेस, मग ती आर्थिक संपन्नता असो तुझी बाजू मजबूत करणे असो आणि तुला चांगले आरोग्य मिळणे असो, यासाठी तुझा प्रयत्न यशस्वी करण्यासाठी देव आज तुझ्यापर्यंत आले आहे. विश्वास ठेव की तुला ते सर्व काही दिल्या जाणार आहे ज्याचा शोध तुम्ही घेत आहात. तुम्ही आर्थिक संपन्नता जुळवून आणू इच्छिता. तुमच्या आयुष्यात ती प्रगती जे काही तुम्हाला साध्य करायचे आहे त्यासाठी मोठी संधी तुम्हाला मिळणार आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. पुन्हा एकदा प्रयत्न करा. मी तुमच्या सोबत आहे. मागील काळात जे काही घडले त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि पुढे प्रयत्न करा, कारण देवाची साथ तुम्हाला हवी आहे, ती मिळणार आहे. अगदी योग्य वेळेवर तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुम्हाला हवे आहे. विश्वास ठेवा की देव तुम्हाला सहाय्य करतो, देव तुम्हाला उंचावतो आणि देवच तुम्हाला आशीर्वादाने भरतो. स्वर्गातून तुमच्यासाठी असे सुखद अनुभव येणारे आशीर्वाद येत आहे, त्यांना स्वीकार करा, आनंदी व्हा. तुमचा देव तुमच्यासाठी दरवाजे उघडतो. जर तुम्ही पुढे पाऊल टाकत असाल तर तुम्ही त्या दरवाजाच्या आत असाल आणि तुम्ही हवे असलेले सर्व काही स्वीकार कराल. तुमच्या इच्छा अपेक्षा वाढी लागल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी एक प्रयत्न करा, कारण त्या केलेल्या एका प्रयत्नाला देव तुम्हाला आशीर्वाद देतील, चमत्कार पाठवतील आणि तुम्ही आनंदी व्हाल. जर तुम्हाला आनंदी व्हायचे आहे, जर तुमचे इच्छित प्राप्त करायचे आहे तर प्रयत्न करणे थांबवू नका. प्रयत्न करत राहा. जो प्रयत्न करतो तो यशस्वी ठरतो. देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करा. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुझ्या इच्छा अपेक्षा तू पूर्ण झालेल्या पाहतोस तेव्हा तू अधिक आनंदी असतोस. तुझ्या मुखावर ते तेज मी पाहत आहे. तुझी खूप काही इच्छा जी पूर्ण होण्याच्या स्थितीत आहे ती आता तुला प्राप्त होणार आहे आणि तू अधिक आनंदाने भरल्या जाणार आहे. माझ्या बाळा, माझा हा संदेश आज जरी तुला काही गोष्टी पडद्याआड जाणवत असतील पण ते सर्व काही घडणार आहे. तुम्ही इच्छित अपेक्षित प्राप्त करणार आहात, सुखी होणार आहात, आनंदी होणार आहात. त्यासाठी कर्म करा आणि कर्मात अधिक चांगल्या कर्मांची निवड करा. देव तुम्हाला साथ देत आहे.
मी तेव्हाच तुला साथ देतो जेव्हा तू सत्याच्या मार्गावर चालतोस. जेव्हा तू तुझे इच्छित मागण्यासाठी माझ्यापर्यंत येतो तेव्हा तू माझ्यावर अधिक विश्वास करावा, कारण मी विश्वासार्ह देव आहे. जर तू विश्वास करशील तर सर्व काही घडून येईल. तुझे इच्छित तुला प्राप्त होईल. सुख संपन्नता वाढी लागेल. आनंद तुला मिळणार आहे. त्या आनंदासाठी सज्ज हो. होय, मी तुझा देव आज तुझ्यापुढे हा संदेश देत आहे. जर तू मला माऊली म्हणून हाक मारतोस तर तुझ्यावर आनंदाचा वर्षाव होईल. तुझे सुख वाढू लागेल. तुझ्या अपेक्षापूर्तीचा आज दिवस आहे. तुम्ही आज रात्रीतून जी काही अपेक्षा करून निद्रा घ्याल, उद्या सत्यात ते तुमचे स्वप्न पूर्ण झालेले पाहाल. तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. उद्या सकाळी तुम्ही जेव्हा उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल. जर तुम्ही ती इच्छित बातमी आकर्षित करू इच्छिता तर आत्ताच होय देवा, मी आनंदासाठी सज्ज आहे, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ती जागासुद्धा पवित्र होऊन तिथे जे काही कार्य कराल ते यशस्वी होईल. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकला आहे तर स्वामी माऊलींचा दैवी कृपेचा आशीर्वाद, दैवी कृपेचा हात तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यशस्वी करण्यासाठी देव आशीर्वादाच्या रूपात चमत्कार देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.